नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहराच्या नागरी सुविधांची झालेली दयनीय अवस्था उघड करत भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी ठोस टीकास्त्र सोडलं. आपल्या राजकीय भूमिकेपेक्षा शहराची आवश्यकता आणि कौटुंबिक स्नेह यांना प्राधान्य देत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारी सौ शिवानी सावंत माने यांना निवडून देण्याचे भावनिक आवाहन त्यांनी पत्रकार परिषदेत केलं. शहरातील पाणीपुरवठा ही सर्वात मोठी शोकांतिका ठरल्याचं सांगत त्यांनी 2016मध्ये मंजूर झालेल्या 54 कोटीच्या पाणीपुरवठा योजनेच्या अपूर्ण अंमलबजावणीवर जोरदार प्रहार केला. तांत्रिक पाहणी न करता प्रशासनाने योजना ताब्यात घेतल्याने नागरिकांना आजतागायत नियमित पाणी मिळाले नाही, अशी टीका त्यांनी केली. 2025पर्यंत ही योजना पूर्ण न होणे, ठेकेदाराने हात काढून घेतल्यानंतर प्रशासनाने घेतलेली निर्णयातील त्रुटी यावर त्यांनी आक्षेप नोंदवत नवीन प्रशासनाने ही योजना तातडीने पूर्ण करावी अशी मागणी केली. विकास कामांच्या चुकीच्या प्राधान्यक्रमावर नाराजी व्यक्त करताना त्यांनी पुतळे, शिवसृष्टीसारख्या प्रकल्पांवर खर्च वाढवून गटार, मीटर, भुयारी गटार यांसारख्या मूलभूत सोयींकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप केला. भुयारी गटार योजनेचा DPR जुनाच असून रस्त्यावरील खड्डे, इंदिरा आवास योजनेतील प्रलंबित प्रकरणे ही प्रशासनाच्या निष्क्रियतेची उदाहरणं असल्याचं ते म्हणाले. नेतृत्वाच्या कमतरतेमुळे 2011 नंतर पुन्हा एकदा आर्थिक संकट ओढवेल असल्याचं ते म्हणाले. नागरी प्रश्न सोडवणारे सक्षम नेतृत्व देण्यासाठी आपल्या कन्येला संधी द्यावी असे आवाहन करून सावंत यांच्या भूमिकेमुळे रत्नागिरीच्या निवडणूक राजकारणात नवीन वळण आलं आहे. रत्नागिरीहून जमीर खलपे.